महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यापासून या निकालाबद्दल एक संशय व्यक्त केला जातोय. त्याबद्दल आपण निकाल लागल्याच्या दुसऱ्या दिवसापासून बोलत आलोय. मग ते आपलं विश्लेषण असो, मारकडवाडीच्या लोकांची मागणी असो किंवा राज ठाकरेंनी व्यक्त केलेला संशय असो, आपण त्याबद्दल अनेक अंगांनी चर्चा केली आहे. निवडणुका हा लोकशाहीचा पाया आहे आणि त्या निवडणुकीविषयी जर जनतेच्या मनात संशय असला तर लोकशाहीला काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळं निवडणुका या निसंदिग्ध आणि निकोप असल्या पाहिजेत, हा आपला त्यामागचा हेतू आहे. या मुद्द्याला धरूनच काल विरोधी पक्षनेते rahul gandhi, शरद पवार गटाच्या खासदार Supriya Sule आणि ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत rahul गांधींनी काही धक्कादायक आकडेवारी मांडली. यातून लोकसभा निवडणुकीनंतर मतदार यादीत कसे घोळ घातले गेले हे rahul गांधींनी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. ही आकडेवारी नेमकी काय आहे, त्याचा निकालावर कसा परिणाम झाला, यात निवडणूक आयोग कसा संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय आणि यामुळं देशाच्या लोकशाहीवरच कसं प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलंय, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर भाजपनं मतदार यादीत घोळ घालून निवडणूक जिंकली असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. काल दिल्लीत विरोधी पक्षनेते rahul gandhi, शरद पवार गटाच्या खासदार Supriya Sule आणि उद्धव ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यामध्ये rahul गांधींनी काही आकडेवारी मांडली आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवर आणि त्याच्या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ही आकडेवारी नेमकी काय आहे आणि rahul gandhi त्यातून काय सांगू पाहतायत हे आपण आता एक एक करून समजून घेऊ. rahul गांधींनी मांडलेला पहिला मुद्दा होता तो मतदार नोंदणीचा. तो मुद्दा काय आहे तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपासून ते दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजे पाच वर्षाच्या काळात महाराष्ट्रात एकूण बत्तीस लाख नवीन मतदार नोंदवले गेले आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपासून ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत एकोणचाळीस लाख नवीन मतदार नोंदवले गेले. म्हणजे दोन हजार एकोणावीस नंतरच्या पाच वर्षात जेवढे नवीन मतदार नोंदवले गेले त्यापेक्षा जास्त मतदार लोकसभेनंतरच्या पाच महिन्यात नोंदवले गेले. आता प्रश्न पडतो की पाच महिन्यात अचानकपणे एवढे मतदार आले कुठून? ही गोष्ट संशयास्पद आहे. ही लक्षात घ्या की एकोणचाळीस लाख ही खूप मोठी संख्या आहे. म्हणजे तुलनात्मकदृष्ट्या जर बघायचं झालं तर एकोणचाळीस लाख ही हिमाचल प्रदेशसारख्या राज्याची संपूर्ण लोकसंख्या आहे.
ही तुलनासुद्धा राहुल गांधींनी करून दाखवली. एवढे मतदार हे निवडणुकांचे निकाल आरामात बदलू शकतात. आता या अचानकपणे प्रकट झालेल्या मतदारांनी कशा प्रकारे निवडणुकीचे निकाल बदलले याचं एक उदाहरण राहुल गांधींनी दिलंय. त्यात त्यांनी कामठी विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी सांगितली. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत कामठी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला एक लाख छत्तीस हजार मतं मिळाली आणि विधानसभा निवडणुकीतसुद्धा याच मतदारसंघात काँग्रेसला एक लाख चौतीस हजार मतं मिळाली. म्हणजे त्यांच्या मतांची आकडेवारी ही लोकसभेच्या मतांच्या आकडेवारीच्या आसपासच होती. आता या मतदारसंघात भाजपची काय परिस्थिती होती? तर कामठी मतदारसंघात भाजपला लोकसभा निवडणुकीत एक लाख एकोणावीस हजार मतं मिळाली. पण याच मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत भाजपची मतं अचानकपणे वाढली. ती किती वाढली? तर भाजपला विधानसभेत एक लाख चौऱ्याहत्तर हजार मतं मिळाली. यातली गंमत अशी आहे की लोकसभा निवडणुकीनंतर या मतदारसंघात पस्तीस हजार नवीन मतदार ॲड झाले आणि आश्चर्यकारकरित्या या सर्वच्या सर्व मतदारांनी भाजपला मतदान केलं. म्हणजे लोकसभेनंतर अचानकपणे पस्तीस हजार मतदान ॲड होतं आणि हे ॲड झालेलं सर्वच्या सर्व मतदान हे भाजपला पडतं. आहे की नाही गंमत? आणि हे सर्व एकाच मतदारसंघात झालंय असं नाही आहे, तर असं अनेक मतदारसंघामध्ये झालंय हे राहुल गांधी सांगतायत. राहुल गांधींनी दुसरा आणि अतिशय गंभीर मुद्दा मांडला तो एकूण मतदारांच्या संख्येचा. त्यात त्यांनी काय सांगितलं तर आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून जी आकडेवारी जाहीर होते त्यानुसार महाराष्ट्रात सध्याच्या घडीला नऊ कोटी चोपन्न लाख एवढे प्रौढ आहेत. पण गंमत म्हणजे इलेक्शन कमिशनच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात नऊ कोटी सत्तर लाख एवढे मतदार आहेत. मग एकूण लोकसंख्येपेक्षा जास्तीचे मतदार कसे काय आले हा प्रश्नच आहे. म्हणजे ही आकडेवारी खरी मानली तर सरकारी आकडेवारीनुसारच महाराष्ट्रात एकूण प्रौढ लोकसंख्येपेक्षा सोळा लाख मतदान जास्त आहे. हे कसं काय होऊ शकतं? या बोगस मतदानाचं उदाहरण देताना राहुल गांधींनी आणखी एक गोष्ट सांगितली की शिर्डीतल्या एकाच इमारतीच्या पत्त्यावर छत्तीस हजार मतदारांची नोंदणी आहे. एकाच इमारतीत छत्तीस हजार मतदान कसं काय असू शकतं? या सगळ्या मतदारांची पडताळणी झाली पाहिजे आणि फक्त त्या एका इमारतीचीच पडताळणी करून भागणार नाहीये, तर महाराष्ट्राच्या एकूण मतदार यादीचीच पडताळणी झाली पाहिजे. ही पडताळणी निवडणूक आयोगानं तर केलीच पाहिजे, पण राजकीय पक्षांचा संशय दूर करण्यासाठी त्यांनासुद्धा एक सेंट्रलाइज म्हणजे संपूर्ण राज्याची अशी एक मतदार यादी निवडणूक आयोगानं पुरवली पाहिजे. मतदाराचं नाव, त्याचा पत्ता आणि फोटो असलेली अशी एक मतदार यादी काँग्रेसनं, उद्धव ठाकरे गटानं आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं निवडणूक आयोगाकडे मागितली आहे.
पण निवडणूक आयोग फक्त देतो देतो म्हणून टाळाटाळ करतंय, असं सुद्धा राहुल गांधींनी यावेळी सांगितलं. जर काहीच घोटाळा नसला तर निवडणूक आयोग ही सेंट्रलाइज मतदार यादी का देत नाहीये? कारण ती यादी मिळाली तर हे पक्ष मतदारांची पडताळणी करून घेऊ शकतील. ती यादी मिळाल्याशिवाय ही पडताळणी होणं शक्य नाहीये, कारण आमदारांना आणि उमेदवारांना जी मतदार यादी दिली जाते ती विकेंद्रित असते, ती बूथवाईज असते, त्यामुळं त्या डेटावर नीटपणे काम करता येत नाही. आता जर ही मतदार यादी दिल्यानंतर विरोधकांचे संशय दूर होणार असले आणि निवडणुकीच्या प्रक्रियेत पारदर्शकता येणार असली तर ती मतदार यादी द्यायला निवडणूक आयोगाला काय हरकत आहे? आणि निवडणुकीच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे आणि सध्या तरी निवडणूक आयोग ती जबाबदारी पार पाडताना दिसत नाही आहे. आता या आरोपांना निवडणूक आयोग काय उत्तर देतं हे काही दिवसात समजेलच, पण राहुल गांधींच्या या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.